शेजारी राहणाऱ्या दाम्पत्यातील वाद सोडवणे एकाच्या जीवावर बेतलंय. भांडण सोडवणाऱ्या एकाला बेदम मारहाण करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना विश्रांतवाडीतील धानोरी परिसरात घडली आहे. प्रशांत शिंदे असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी अभय शेलार याच्यासह चौघांना अटक केली आहे. याबाबत विनोद शिंदे यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी अभय शेलार आणि प्रशांत शिंदे शेजारी आहेत. शुक्रवारी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास अभयच्या आई वडिलांचा वाद सुरू होता. त्याची आई प्रशांतच्या घरी आली. माझा नवरा वाद घालतो, त्याला समजावून सांगा असं तिने प्रशांतला सांगितलं. त्यानंतर प्रशांत अभयच्या घरी गेला. प्रशांतने त्याच्या वडिलांना समजावून सांगितलं. प्रशांतनं मद्यपान केलं होतं. दारूच्या नशेत त्यानं अभयच्या वडिलांना शिवीगाळ केली. त्यानंतर अभयच्या वडिलांनी या घटनेची माहिती अभयला दिली. त्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास अभय आणि त्याचे मित्र निखिल, अभिजित, सुमित यांना घेऊन आला. त्या चौघांनी प्रशांतला लाथाबुक्की आणि बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या प्रशांतला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर आरोपी अभय आणि त्याचे मित्र तेथून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, विक्रांत देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मध्यरात्री 4 जणांना ताब्यात घेतलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा मोहन खंदारे करीत आहेत.